तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी ईशीन आहे आणि आपण आता उमरेडवर आहे आणि इथे इवांशी आणि माझी मम्मी आहे आणि रिडू पण आहे. बघा.
गुड मॉर्निंग you, good morning मुला. तर मी आहे माहेरी आणि हा बघा आमचा रिदू भाऊचा मुलगा आहे, इवांशी आहे, ईशिन आहे. तर ईशिन बोलला आजचा ब्लॉग ईशिन बनवणार, तर तोच बनवत आहे. तर आज नाश्ता, यांचा नाश्ता झालेला आहे. नाश्त्यामध्ये काय खाल्लं आज तुम्ही? काय खाल्लं रिदू?
अबियल ग्रुम ग्रुम, अबियल ग्रुम ग्रुम.
<laughs> घुगऱ्या, आंबील.
आंबी घुगरी.
हा, आता नागपूरमध्ये हे स्पेशली बनवलं जाते, म्हणजे विदर्भातली डिश आहे ही आणि स्पेशली उन्हाळ्यामध्ये ही डिश बनवली जाते. येऊ हाय हाय बोलून दे, गुड मॉर्निंग बोल. Good morning. तर आजची डिश आहे खूप स्पेशल. तर स्पेशलमध्ये काय बनवलं आहे तर तुम्हाला दाखवते. तर हे आहे घुगरी. घुगरी म्हणजे ज्यापासून आपण वरण बनवतो ती तुरी. तर ही अख्खी तुरी आहे जे की कुकरमध्ये 2-3 शिट्ट्यावरती छान आईने मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. आणि याच्यासोबत असते आंबील, जे की बनवलं जाते ज्वारीच्या पिठापासून. ज्वारीचं पीठ थोडं छान पातळ केलं जाते आणि त्यामध्ये मीठ टाकून ते बनवले जाते आंबील. तर या मी तुम्हाला दाखवते कशी असते घुगरी आणि आंबील. तर आईने ते कुकरमध्ये बनवलेली आहे घुगरी, जे की मी लग्नाच्या आधी खाल्ली होती आणि आता 13 वर्षाच्या नंतर खात आहे. तर ही असते अशी असते बघा घुगरी. तर हे छान पकलेली आहे आणि खूप छान वाटते उन्हाळ्यामध्ये स्पेशली हे इकडे विदर्भामध्ये बनवले जाते. माझी डिमांड होती घुगरी आंबील खायची, जे की माझ्या आईने पूर्ण केलेली आहे. स्पेशली हे माझ्यासाठी बनवण्यात आलेलं आहे. आणि ईशींनी पण याआधी कधी हे सगळं खाल्लेलं नव्हतं, तर त्याला पण आम्हाला दाखवायचं होतं की अशी असते घुगरी आंबील. घुगरी आंबील इथेच खायला मिळते मुंबईमध्ये. तर तुरी वगैरे अशा अख्ख्या मला अजूनपर्यंत मार्केटमध्ये दिसल्याच नाही. ही डिश स्पेशली उन्हाळ्यात बनवली जाते शरीराला थंड ठेवण्यासाठी. बेबीची आवडती जागा आहे गॅस ओटा, इथे बसून काही पण खात असते ती. आणि पुढेच वरती आहे विंडो.
बेबी नानीच्या हातचं खात आहे आंबील घुगरी. तिला पण शायद आवडलेलं आहे, काही नवीन वाटत आहे तिला टेस्ट.
येऊ काय खात आहे ग? आज येऊच आहे पाहुणचार घोगऱ्या आंबीलचा.
साठी पाहून
घोगऱ्या आंबील स्पेशल.
हा, इवा इवा इवा.
आपने वो तरी पोहा खाया था ना, नागपुर का फेवरेट मैंने भी
हाँ, तुमने देखा था क्या?
पायशील का, पायशील का?
खाया, बहुत मस्त लगता.
हाँ. आहा आहा.
घे इवा इवा. आज तिला मस्त लोक पोरं,
तुम्हाला खिडकीमधून
आपको पता है समझ भी आ गई गेम और
आता पोरं खेळतात तर पाहिलं आता.
हे बाई, इथनंच मस्त झाडं दिसत आहेत,
ए इवा,
गेम बना.
आंब्याचे आहे झाड.
ए इवा घे.
इवांशी पण मुलांना खेळताना बघून छान खात आहे. ती खिडकीमधून बघत आहे कारण बाहेरचं सगळं तिला दिसत आहे.
याच्यावर उठवा लागतं.
आणि आईने इथे विंडोमध्ये ठेवलेलं आहे पाणी कपामध्ये, तर ते बर्डसाठी ठेवलेलं आहे कारण इथे झाड आहे पुढेच, तर तिथले मग पक्षी येतात इथे पाणी प्यायसाठी.
ते आता त्यांनी तिथे.
आणि आता उन्हाळ्याचे दिवस पण आहेत, तर त्यामुळे आई इथे पाणी ठेवतच असते नेहमी.
इमी चिमी.
तर माझे मिस्टर जात आहेत नागपूरला उमरेडवरून, काही कामानिमित्त जात आहेत.
हे का नसेल पण पाहून घ्या. रस्त्यामध्ये दिसतातच ना, कोणाही कडून घेऊन घ्या त्यांच्या हातात एखादी फ्लॅट. ए चले. आता मी पण नाश्ता करेल. इवूला पण चाललं. इवूला खूप आवडली आंबील, जी ज्वारीपासून बनवली जाते. इवूने पण खाल्ले. सगळ्यांचा नाश्ता झाला. आता मी, आई वगैरे आम्ही नाश्ता करू. आणि आजचं सेकंड डे आहे. मी आहे इकडे माहेरी आणि खूप एन्जॉय करत आहोत आम्ही. हो ना गयू?
इथनं जात आहे लग्नाची वरात. माझ्या घराच्या जवळपास 3 ते 4 लॉन विथ हॉल आहे. तर इथे आता बरेचसे लग्न असतातच आणि माझ्या घराच्या साईडने टेम्पलसुद्धा आहे. तर तिथे लग्न वगैरे असले तर वरात माझ्या घराच्या पुढूनच जाते. इतक्या कडक उन्हामध्ये वरात जात आहे आणि माझे पाय खूप लासत आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.
काय ऊन आहे गो.